नमो बुद्धाय, जय भीम. Prakashparva News चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि आपण बघत आहोत प्रकाश चॅनल. भारतीय बौद्ध महासभाच्या माध्यमातून तसेच इतर पक्ष आणि संघटनेच्या वतीने या ठिकाणी पालघर जिल्ह्यामध्ये अनेक संघटना असतील, पक्ष असतील, भारतीय समर्थक समर्थक असतील, त्यांच्या वतीने महाबोधी बुद्धगया बिहार येथील जो महाबोधी बुद्धगया आहे त्यावरती झालेला अतिक्रमण आणि त्या ठिकाणी असलेला बुद्ध धर्मीय भिक्खू संघांचं आंदोलन जो चालू आहे, जो खऱ्या अर्थाने स्पेसिफिक मागण्यासाठी त्यांनी जो आंदोलन केलं आहे की तो बुद्ध विहार हा बौद्धां अनुयायी असतील किंवा उपासक उपासिका असतील त्यांच्या हातामध्ये देण्यात यावा. परंतु खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी पाहिलं जातं की इतर धर्माचा त्या ठिकाणी पगडा होता. तसंच एकोणीसशे एकोणपन्नासचा जो कायदा आहे तो या ठिकाणी रद्द व्हावा ह्या अनुषंगाने पूर्ण भारतीय भारतामध्ये संतापाची लाट उसळली आहे. त्याचंच चित्र आपल्याला पालघर जिल्ह्यामध्ये सर्व पक्षीय संघटनेद्वारे आपल्याला पाहायला मिळत आहे. आर पी आयचे जिल्हाध्यक्ष आदरणीय सुरेश जाधव सर आपल्यासोबत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, प्रकाश न्यूज चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सर, या ठिकाणी तुम्ही जो संविधानिक पद्धतीने शांत पद्धतीने
पूर्ण भारत देशात किंवा जगामध्ये आपलं जे बुद्धाचं स्थान आहे बुद्धगया हे पवित्र स्थळ आहे. अठराशे एकोणपन्नास साली सम्राट अशोकांनी स्थापना केली पूर्ण बुद्धविहार, त्या काळातला बुद्धविहार. आणि ह्या बुद्धविहाराचं आपण एक व्याप्ती जर सांगितलं तर गौतम बुद्ध स्वतः त्या बुद्धगयाला त्यांनी तिकडे त्यांची बुद्ध झाले, त्यांना तिकडे ज्ञान प्राप्ती झाली. त्यामुळे बुद्धांचं हे समर्थन असल्यामुळे हे आंदोलन चालू आहे. एकोणीसशे एकोणपन्नासचा ॲक्टनुसार त्यावेळी जे काही सरकार पूर्वी असेल त्यापासून ते काही काळामध्ये हा माझ्या माहितीप्रमाणे पन्नास साठ वर्षांच्या काँग्रेसचं सरकार होतं. त्यावेळी काँग्रेसचं सरकार होतं, त्यावेळी त्या त्या वेळेवेळी जे जबाबदार त्यांचं नेतृत्व होतं त्यांनी त्या ठिकाणी त्यावेळी ती पावलं उचलली गेली. आज काय झालं, मुद्रे केली आपण किती मीडियावरून पाहतो की महाराष्ट्रामध्ये किंवा आपल्या या पूर्ण जगभर भारतामध्ये आमचे बुद्ध भिक्खू या पंचवीस पंचवीस दिवसापासून बुद्धगयामध्ये पूर्ण आंदोलन करत आहेत. त्यांना ते आंदोलन त्यांचं घेण्यात एकवटण्याचं काम तिकडचं सरकार करत आहे. आणि आता भारतात सुद्धा सगळी लोक एकवटली आहेत, सर्व पक्ष एकवटले आहेत. आणि गेल्या काही दिवसापूर्वी बौद्ध महाधिवेशन पंचवीस नाशिक येथे एक मोठी धार्मिक बौद्ध परिषद जागतिक लेवलला झाली. त्यामध्ये जवळजवळ आठ जगातून आठ राज्यातून देशातील बौद्ध भिक्खू जवळजवळ साडेतीनशे बौद्ध भिक्खू तिथे हजर होते. त्यांनी पुन्हा पूर्ण विरोध केला, त्याला समर्थन जरी ते गयाचं आंदोलन होतं त्याच्या समर्थनपेक्षा त्याचा विरोध दर्शवला आणि एक ठराव पारित केला. बुद्धगया हे धार्मिक स्थळ आहे, ते आमच्या बुद्धांच्याच ताब्यात यावं. हे आता भारतामध्ये बरं अनेक स्थळं आहेत, अनेक धार्मिक म्हणजे हिंदूमध्ये आमचे मंदिर आहे, ख्रिश्चनांचे चर्च आहे, म्हणजे आपल्या मुसलमान बांधवांचे आमची त्यांचे हे आहेत, मस्जिद आहेत. या सर्व ठिकाणी त्या त्या लोकांच्या त्या जातीच्या समाजाचे ट्रस्टी आहे. परंतु आमच्या बुद्धगया जे आपलं सारनाथ बुद्धगया आहे, बुद्धगयामध्ये जे बुद्ध महाविहार आहे त्या ठिकाणी नऊ ट्रस्टी आहेत. त्यामध्ये पाच चार ट्रस्टी बुद्धी, चार ट्रस्टी आमचे बुद्धिस्ट आहेत, चार इतर जाती म्हणजे सवर्ण ब्राह्मण आहेत आणि त्याच्यामध्ये त्यांच्यावर एक जिल्हाधिकारी असतो कलेक्टर. तो आता आतापर्यंत ते पाच असल्यामुळे आतापर्यंत त्यांच्या बाजूने निकाल त्यांचं जे वर्चस्व त्यांच्यावर राहिलं. तर आमचं म्हणणं असं आहे की आमच्या कुठल्या हिंदू धर्माच्या याच्या याला विरोध नाही, ख्रिश्चन बांधवांच्या याला विरोध नाही, मुस्लिम बांधवांच्या विरोध नाही, परंतु आमचं जे धर्मस्थळ आहे ते आमच्या ताब्यात मिळायला पाहिजे. त्यांचं सर्व नेतृत्व काय म्हणजे ते त्याचं देखभाल दुरुस्ती किंवा सगळ्या काही गोष्टी असतील ते आमची लोकं बौद्ध भिक्खू करतील. त्यासाठी भारत सरकार असेल आणि बिहारचं नितीश कुमारजी त्यांचं सरकार असेल, या लोकांनी या ठिकाणी तो काय एकोणीसशे एकोणीस पन्नासचा तो काय कायदा आहे तो रद्द करायला पाहिजे आणि नव्याने अमेंडमेंट करून आम्ही आज माननीय महामहिम राष्ट्रपती महोदया, महामहिम राज्यपाल महाराष्ट्र, महामहिम मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री नितीश कुमार यांना आम्ही आमच्या आर पी आयच्या वतीनं आणि बहुजन अन्याय अत्याचार समितीच्या वतीनं आज एक निवेदन जिल्हाधिकारी कार्यालय माननीय जिल्हाधिकारी देऊन त्याची मागणी केली आहे. ती मागणी तुम्ही आमची मागणी पुढे पाठवा आणि वरिष्ठांना आमचा आमच्या पालघर जिल्ह्यातील महती त्यांना सांगा आणि आमचा सगळ्यांचा जो उद्देश आहे की बुद्ध गया एक महाविहार आहे ते आमच्या ताब्यात मिळायला पाहिजे. आज यासाठी आम्ही काही लागलं ते संघर्ष करण्याच्या तयारीत आहोत. उद्या आम्हाला रस्त्यावर यायला लागलं तरी आम्ही येऊ शकतो, जन आंदोलन करावं लागेल तरी करा करू शकतो, परंतु भारतातील जे बुद्धगया बौद्ध महाविहार आहे ते बुद्धांच्या बौद्ध भिक्खूंच्या ताब्यात द्यायला पाहिजे एवढी आमची विनंती आहे सरकारला. आम्ही आमच्या पक्षाचे नेते रामदासजी आठवले साहेब, सामाजिक न्यायमंत्री आहेत, त्यांनी सुद्धा लवकरच पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब या ठिकाणी महामहिम राष्ट्रपती महोदया त्यांची भेट घेऊन ते त्यांनी पक्षाच्या वतीने सुद्धा त्यांना निवेदन मागणी करणार आहोत. आणि माझ्यामध्ये भारतातील जेवढे आमचे एम पी असतील किंवा म्हणजे आपल्या समाजाचे खासदार असतील किंवा आमदार असतील आणि याच्यामध्ये लढा द्यायला पाहिजे. त्याचबरोबर आपला समाज बांधव नाही म्हणता हा लढाई हा आपला बहुजनांची लढाई आहे, त्यामुळे सर्व समाज बहुजन समाज एकत्र आला पाहिजे. पत्रकार आणि आपली बाजू चांगली मांडली पाहिजे. अशा प्रकारे चांगला संदेश आपण तिकडे देऊया आणि भारतातले ते बुद्धगया जे सारसनाथमधील आपण महाविहार आहे हे आमच्या बौद्ध भिक्खूंच्या ताब्यात मिळावं एवढे मी रिपाईच्या वतीने मागणी करत आहोत.
धन्यवाद. या ठिकाणी खऱ्या अर्थाने आता पाहायला मिळत आहे की जो सत्तेमध्ये आपला समाजाचा जो घटक आहे तो म्हणजेच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट आणि या आठवले साहेब जे आता सामाजिक न्यायमंत्री आहेत केंद्रामध्ये, खऱ्या अर्थाने बघायची भूमिका घेतात की त्या खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी आपला हक्क आणि अधिकार आपल्या धम्म बांधवांच्या सोबत उभं राहतात, हे खरं आता या ठिकाणी बघण्याची भूमिका घेतात की नाही खऱ्या अर्थाने पाहायला मिळणार आहे. Prakashparva News चॅनल, पालघर जिल्हा, सिद्धेश जाधव सोबत आपण बघत आहोत प्रकाश न्यूज.